कोल्हारघोटी रोडवर अकोले तालुक्यातील तळेवाडी फाट्याजवळ ऊसाच्या बैलगाडीला शेणखत घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीची धडक बसल्यानं या अपघातात एक बैल गंभीररित्या जखमी झाला असून बैलाच्या तोंडाला मोठी इजा झाली आहे. या अपघातात दिनेश हिरा चव्हाण यांचं मोठं नुकसान झालंय. अपघाताची माहिती अगस्ती प्रशासनाला देण्यात आली, परंतु कोणताही अधिकारी तसेच जनावरांचा डॉक्टर बैलावर उपचार करण्यासाठी वेळेत पोहोचू शकले नाहीत. यामुळे बैलाच्या तोंडातून मोठा रक्तस्राव झाला आहे, अशी माहिती काही स्थानिक नागरिकांकडून समजली आहे. हीच वेळ एखाद्या मनुष्यावर आली असती तर प्रशासन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली असती, परंतु मुक्या प्राण्यावर ही वेळ आल्यानं कोणालाच वेळेचं गांभीर्य नव्हतं. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi, Akole, Ahmednagar.